नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
MMRDA मार्फत आणि SRA मार्फत kamrajnagar येथे झोपडपट्टी तोडण्यात आली आणि जे काही झोपडे कोणी तोडत नव्हतं त्यांच्यासाठी 33 38ची नोटीस दिली आणि 2 महिन्यात काम चालू होणार आहे अशा पद्धतीने जे धमकावण्यात आलं आणि तगायती 1 वर्ष झालं अजून काम चालू झालेलं नाही. आणि तसाच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या वतीने आज kamrajnagar येथे जन आंदोलन उभं राहिलेलं आहे. आपण काही पक्षाचे नेते आहेत, काही पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्या संगती संपर्क साधू कशा पद्धतीने या कामाचं पुनर्वसन करणार आहेत.
मागच्या एक वर्षापासून kamrajnagarमध्ये झोपडपट्टी पुनर्वसनाच्या माध्यमातून MMRD आणि SRA हे संयुक्त पद्धतीने इथे प्रकल्प राबवण्याचा प्रयत्न चालू आहे. मागच्या एक वर्षातमध्ये जी घरं तोडली गेली ती घरं तोडली अशा वेळेला ज्यावेळी मुंबई महानगर आपल्या लहान मुलांच्या परीक्षा शाळेच्या मुंबई महानगरपालिकेतल्या त्या सगळ्यांच्या शाळेच्या परीक्षा चालू होत्या. धमकावून त्यांना दरवाज्यावरती लाथा मारून घरं खाली केली गेली. तुम्हाला घरं कुठल्याही परिस्थितीत खाली केली जावी. लोकांनी सहकार्य केलं की बाबा आपल्याला कुठेतरी चांगली घरं मिळतील म्हणून. मग आज फक्त आश्वासित केलं जातं आहे की बाबा उद्या नारळ फोडला जातोय, परवा नारळ फोडला जातोय. मग MMRD आणि SRAच्या माध्यमातून नारळ का नाही फोडला जात आहे? आणि मग कुठेतरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने ज्यावेळी जन आंदोलन आम्ही इथे छेडलं तर त्यांना लोकांना कुठले इथे जे नेते आहेत स्वतःला आपले नेते समजतात त्या नेत्यांनी धमकवायचा प्रयत्न केला, काही व्हिडिओ लावायचे प्रयत्न केले, काही लोकांना व्हिडिओच्या माध्यमातून बाईट द्यायला सांगितलं. पण तुम्हाला एवढं झोंबायची गरज काय आहे? आम्ही जे आंदोलन घेतलं आहे ते आम्ही आंदोलन MMRD आणि SRAच्या गव्हर्नमेंटच्या विरोधात घेतलं आहे. आमची घरं तुटली आहेत, लोकांची घरं तुटली आहेत. लोकांनी आम्हाला शिवसेनेच्या शाखेमध्ये येऊन सांगितलं, साहेब काहीतरी करा, जन आंदोलन घ्या, कामं लवकर झाली पाहिजे. आज लोकांनी आपली घरं घाबरून तोडून त्यांच्या ताब्यात दिली. ज्या वेळेला ही घरं तोडून दिल्यानंतर लोकांना आश्वासित केलं इथल्या लोकांनी, इथल्या नेत्यांनी की आम्ही लवकरात लवकर 2 महिन्यामध्ये काम चालू करतो.
सांगितले होते की 2 महिन्यात प्रकल्प सुरू होणार आहेत. आता माझी शाखा या ठिकाणी असल्यामुळे अनेक लोक आपल्या संपर्कात येत असतात, अनेक लोक आपल्या संपर्कामध्ये असल्यामुळे त्यांच्या व्यथा आपल्याला कळतात.
मग काम का नाही चालू झालं? आज 6-8 महिने झाले. म्हणून हे आवाज उचलण्यासाठी आज आम्ही शिवसेना शाखा क्रमांक 133च्या वतीने इथे जन आंदोलन घेतले गेलं आहे.
आता आपण शासनाला जाब विचारतोय की ज्या
मात्र या आंदोलनाचा विषय साहेब असा होता की आपण बघतोय की घरं गेली आहेत, त्यांना घरं मिळत नाहीयेत. शिवसेनेचा पवित्रा पुढे कसा असणार याच्यात?
मी मगाशी बोललो ज्या पद्धतीने आम्हाला कुठलं राजकारण करायचं नाही, आम्हाला विकास हवा आहे. आम्ही विकासाच्या विरोधात नाही आहे, पण ज्या गरीब लोकांची घरं तोडली आहेत त्या लोकांना घरं मिळणं गरजेचं आहे. तुम्ही आश्वासित करताय की तुम्हाला 2 महिन्यामध्ये नारळ फोडला जाणार आहेत, पण नारळ का नाही फोडला घेता? कुठे विरोध होतोय, कुठे काम थांबलंय, कुठे माशी शिंकली आहे? मग आज ज्या वेळेला लोकांनी शाखेशी संपर्क साधला त्यावेळी लोकांचा जे कुठेतरी आक्रोश आला तो आक्रोश आज जन आंदोलनाच्या माध्यमातून इथे आम्ही लोकांपर्यंत दाखवला. येणाऱ्या काळामध्ये याच्यापेक्षा अजून मोठं तीव्र असं आंदोलन आम्ही MMRD आणि SRAच्या माध्यमातून केलं जाणार आणि सरकारला जाब विचारणार, कारण सरकारला जाब विचारणं हा आमचा हक्क आहे. लोकशाहीमध्ये लोकांनी घरं तोडून दिलेली आहेत, त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जर लवकरात लवकर काम चालू नाही झालं तर आम्ही पुढचं रणनीती बसून ठरवू.
पण असं म्हटलं जात आहे की काहींना घरं मिळाली आहेत, याविषयी काय सांगा?
कोणालाही घरं मिळालेली नाही आहेत, कारण शासनाने प्रकल्पाची सुरुवात फक्त घरं तोडून केलेली आहे, पण एकही या ठिकाणी भूमिपूजन झालं नाही तर घरं मिळणार कशी? भूमिपूजनच होत नाही तर घरं मिळणार कशी?
ते घरं कोणालाही मिळाली नाही, पण ज्या प्रकारचे व्हिडिओ मध्ये आले होते की आम्हाला घर मिळालंय, त्याविषयी फक्त.
कुणाला एकालाही घर मिळालेलं नाही. नाही नाही, कुणालाही घरं मिळालेली नाही आहेत. या ठिकाणी प्रकल्प सुरूच नाही झाला, सुरूच नाही झाला तर घरं बिल्डिंगच तयार नाही तर घरं कशी मिळणार?
काही दिवसापूर्वी मीडियामार्फत असं सांगितण्यात आलं होतं की kamrajnagar येथे पुनर्वसन होणार आहे, पण इथे पहिलं गिरणी कामगारांना प्राधान्य आहे, याच्याबद्दल आपली काय माहिती आहे?
आमचा बघा, गिरणी कामगारांबद्दल आमचं नाही, ते आमचेच लोक आहेत, मुंबईमधले भूमिपुत्र आहेत सगळे. पण आमचं असं म्हणणं आहे की ज्यांची झोपड्या तुटल्यात त्यांना पहिलं प्राधान्य द्या, त्याच्यानंतर जे काही रूम राहतील त्या गिरणी कामगारांना द्या. आम्ही पहिल्यापासून आमचं एकच म्हणणं आहे की आम्हाला विकासाच्या बाबतीत विरोध नाही आहे. विकास हा झालाच पाहिजे, पण विकास कधी झाला पाहिजे? वेळेत झाला पाहिजे. लोकांनी घरं तोडून चुकी केली आहे का? MMRDनं SRAला आम्ही घरं दिली, आमची घरं हक्काची. आज लोकं इथून मुंब्रा, दिवा, कल्याण इकडे भाड्याने गेलेली आहेत. आज त्या लोकांना ज्यावेळी तोडली त्यावेळी परीक्षा चालू होती, लोकांचे किती हाल झाले. त्या परिस्थितीत पण लोकं इथे परीक्षा द्यायला मुलं आली का करता आपल्याला चांगली घरं MMRD आणि SRAच्या माध्यमातून मिळतील. पण काही लोकप्रतिनिधी जे आहेत ते आपल्या मनाला का लावून घेत आहेत मला तेच कळत नाही. ते स्वतः बांधतायत का घरं? तर त्यांनी सांगावं की मी स्वतः बिल्डर आहे म्हणून. आज कुठले तरी खोटे व्हिडिओ बनवायचे, विभागातल्या जनतेला उभं करायचं आणि त्यांचीच लोकांना आणि व्हिडिओ बनवून काहीतरी लोकांची दिशाभूल करायची, याचा आम्ही निषेध करतो.
आपल्या पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्ष आणि आपले स्थानिक नेते किंवा आपणही त्यात आहात, आपण गरिबांच्या मागे खंबीरपणे उभे आहात.
100%. आज ज्यावेळी मी आंदोलना येण्याच्या टायमाला साहेबांशी पण बोललो, जर MMRD आणि SRAनी तुमच्या माध्यमातून परत एकदा सांगतोय, जर लवकरात लवकर नारळ नाही फोडला तर येणाऱ्या अधिवेशनामध्ये हा kamrajnagarचा झोपडपट्टी पुनर्वसनाचा प्रश्न आम्ही अधिवेशनामध्ये मांडणार आणि दूध का दूध पाणी का पाणी आम्ही केल्याशिवाय गप्प बसणार नाही. धन्यवाद.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, SatyaPoliceTimes.